नांदेड जिल्ह्यातील आणि शहरातील सर्व आपल्या पत्रकार बांधवांना सर्वप्रथम मी दर्पण दिनाच्या शुभेच्छा देतो. आपल्याला माहिती आहे की 1832 साली पहिल्यांदा बाळशास्त्री जांभेकर यांनी the Bombay दर्पण या नावानं जे वृत्तपत्र सुरू केलं होतं आणि तिथून खऱ्या अर्थानं मराठी पत्रकारितेची मुहूर्तमेढ रोवल्या गेली, त्याचीच एक आठवण आपण आज करतो. आणि अवघ्या वयाच्या 20व्या वर्षी बाळशास्त्री जांभेकर यांनी तो एक अभिनव प्रयोग केला होता. आणि त्यानंतर मग आपण बघतो की जे स्वातंत्र्य लढ्यात किंवा सामाजिक उत्थानासाठी काम करणारे जे काही आपले महापुरुष होते त्या सगळ्यांनी मग कुठेतरी पत्रकारितेची मदत घेतली. त्या सगळ्यांचं कुठेतरी स्वतःचं असं एक वर्तमानपत्र होतं. आणि स्वातंत्र्योत्तर काळामध्ये, विशेषतः आताच्या काळामध्ये वर्तमानपत्र असतील किंवा मग त्यानंतर डिजिटल इलेक्ट्रॉनिक मीडियाचा उदय झाला आणि आता आपण डिजिटल सोशल मीडियापर्यंत आलेलो आहे. तर अशा या सगळ्या प्रवासाचं खऱ्या अर्थानं म्हणजे तो शब्द पण एक योगायोग असा आहे की दर्पण आहे, म्हणजे एक प्रकारचा आरसा आपल्याला दिसत असतो. आणि पत्रकारितेला किंवा वर्तमानपत्र किंवा जी प्रसारमाध्यम आहे त्यांना सुद्धा आपण समाजाचा आरसा म्हणतो. परंतु मी त्याच्या पुढे जाऊन असं म्हणेल की एक जो प्रिझम असतो, आरसा फक्त जे आहे ते दाखवतो, मात्र प्रिझम हे किंवा त्याला आपण लोलक, त्रिकोणाकृती लोलक असं मराठी आपल्या भौतिकशास्त्रात म्हटलं जातं, त्याच्यातनं जेव्हा प्रकाश जातो तेव्हा त्याचे 7 रंग वेगळे करतो. तसंच पत्रकारिता पण करते की एखादी बातमी जेव्हा येते तेव्हा त्याचं पूर्ण विश्लेषण करणं, त्याचं पृथक्करण करणं, ते उलगडून दाखवणं आणि त्याचे वेगवेगळे पैलू हे आपल्या वाचकांसमोर आणणं, ह्याचं काम हे पत्रकारिता करते. त्याप्रमाणे पत्रकारिता हा खऱ्या अर्थाने एक प्रिझम असतो आणि त्या प्रिझममधनं जाणारी प्रत्येक बाब, प्रत्येक माहिती ही त्याचं पृथक्करण होऊन समाजापर्यंत पोहोचत असते. आणि परत सुद्धा समाजाचा जो काही त्याच्यातला अभिप्राय असेल, फीडबॅक असेल, तो पत्रकारितेच्या माध्यमातूनच पुढे पोहोचवला जातो. आपण खरं तर आजचा विषय जो घेतलेला आहे, सुरुवातीला टाके साहेबांसोबत चर्चा झाली तेव्हा आमचा विषय तोच झाला की या विषयावर ऑलरेडी बऱ्याच ठिकाणी काम सुरू आहे, परंतु एका प्रकारे तो यावर्षीची थीम किंवा यावर्षीचं जे मूळ वाक्य आहे असं ते म्हणूनच आपण त्याच्याकडे बघतोय. आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा AI किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता हे खऱ्या अर्थानं आज आपण बघितलं तर तो एक परवलीचा शब्द झाला आहे. अगदी आपल्या मोबाईल फोनमध्ये सुद्धा आपण जर व्हॉट्सअप आता नवीन रिसेंट अपडेट केलं असेल तर वरती मेटा AI नावाचं एक येतं आणि ते म्हणजे आपल्या आता बिलकुल हातापर्यंत आलं. पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे फक्त काहीतरी मोठ्या शास्त्रज्ञांकडे असणारच एक काहीतरी आयुध होतं, परंतु आज मेटा AI सारखं किंवा ChatGPT आहे, जेमिनी आज गुगलनं आणलेलं आहे, या सगळ्या ॲपच्या माध्यमातून, या सगळ्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण सगळेजण आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्या बोटावर येऊन पोचलेला आहे. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय आपल्याला माहिती आहे. इंटेलिजन्स किंवा बुद्धिमत्ता याचा फार जवळचा संबंध असतो निर्णय प्रक्रियेशी, की तुम्ही निर्णय कसा घेता. निर्णय घेण्याला बुद्धिमत्ता म्हणतो. मी एखादं बटन दाबलं आणि त्याने लाईट लागला, ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स होऊ शकत नाही, ही कृत्रिम बुद्धिमत्ता नाही आहे, ते मेकॅनिकल झालं. कारण मी बटन दाबला तर निर्णय मी घेतोय, म्हणजे माझं नैसर्गिक बुद्धिमत्ता तिथे काम करते. परंतु जर असं एक इमॅजिन करा की मी सकाळी उठलो, मी अलार्म माझा बंद केला, अलार्म बंद केल्या केल्या माझा लाईट बंद झाला, अलार्म बंद केल्या केल्या माझा फॅन किंवा AC बंद झाला, लगेच माझं पाणी तापवायचं हीटर गिझर असेल त्याचं बटन ऑटोमॅटिक ऑन झालं, लगेच आकाशवाणी सुरू झाली आणि 7च्या बातम्या सुरू झाल्या. हे सगळं मी फक्त एका माझ्या अलार्म बंद केल्यावर झालं. ही जी अतिशय ॲडव्हान्स प्रकारची एक तंत्रज्ञान आहे, याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो. याला एक खरं ही वेगळी संकल्पना आहे, इंटरनेट ऑफ थिंग्ज असं म्हटलं जातं, की वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या इंटरनेटला आपण कनेक्ट केल्या. म्हणजे अगदी आपण जे म्हणतो ना की आपण चुटकीसरशी एखादी गोष्ट करणं अपेक्षित आहे का, तर खरंच इथून पुढे असं होऊ शकते की आपण चुटकी वाजवली तर एखादी गोष्ट होऊ शकते. इतक्या अद्ययावत तंत्रज्ञानापर्यंत आपण गेलो. याला जोडून एक दुसरी संकल्पना आपण जे म्हणतो की मशीन लर्निंग, म्हणजे एखाद्या मशीनला आपण शिकवतो, जसं आपण लहान मुलांना शिकवतो एखादं चालत असताना की समोर चालायचं, समोर काही असलं तर आपण उजवीकडे किंवा डावीकडे वळायचं. तसंच आज ड्रायव्हरलेस कार आलेलं आहे की त्या कारला शिकवलं जातं, त्या मशीनला शिकवलं जातं की जेव्हा समोर काहीतरी अडथळा येईल तेव्हा डावीकडे उजवीकडचे आपण पर्याय तपासायचे, ज्या ठिकाणी रस्ता मोकळा असेल त्या बाजूनी गाडी वळवायची. जो आपला मेंदू अचेतनपणे किंवा सबकॉन्शियसली करत असतो तीच ती मशीन करते. आपण हे मशीनला शिकवतो आणि अर्थात याच्यात जसं आपण शिकवणार तशी ती मशीन करणार. एक मागं एक उदाहरण आलं होतं की आपण बऱ्याचशा शासकीय योजनांमध्ये जेवण लाभार्थ्यांना देतो, तर त्या जेवणाच्या ताटाचे फोटो काढायचे आणि त्याच्यावरनं ठरवायचं जर त्या जेवणात अंड देणं अपेक्षित असेल तर ते मशीनला शिकवलं गेलं की अंड कसं असतं, आणि ती मशीन मग डिटेक्ट करायची त्या ताटात अंड आहे का, असल्यास ते टिकमार्क घ्यायचा की ताटात अंड दिलेलं आहे. म्हणजे मानवी हस्तक्षेपाला बाजूला ठेवून एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा मशीन लर्निंग अशा प्रकारचं यामध्ये वापर हा केला जातो. आणि दैनंदिन जीवनामध्ये आपण वेगवेगळे ॲप जर बघितलं तर ChatGPT हे फार परवलीचं झालेलं आहे, ते फ्री अवेलेबल आहे. अर्थात त्याचं पुढचं व्हर्जन जे आहे पेड, ते त्याच्यात खूप जास्त फीचर आहेत. परंतु अगोदर जे आपल्याला गुगल सर्च करून अनेक गोष्टी एकत्र कराव्या लागायच्या, आता रेडीमेड ते देत आहे. म्हणजे मी जर म्हटलं की मला माहूरबद्दल एक निबंध लिहून दे, तर ChatGPT तुम्हाला माहूरबद्दल एक निबंध लिहून देईल. मी जर विचारलं की मला इथनं उदाहरणार्थ कलकत्त्याला जायचं आहे, कसं जायचं आहे, सगळ्यात शॉर्टेस्ट रूट काय, तर ChatGPT मला सगळं सर्च करून सांगेल की तुम्ही इथनं या ठिकाणी जा, त्या ठिकाणची फ्लाईट पकडा, किंवा आहे त्या ठिकाणाहून तुम्हाला ही ट्रेन आहे, किंवा बाय रोड जायचं असेल तर कसं. हे एका तुमच्या टायपिंगवर किंवा ओरल कमांडवरती हे सगळं शक्य आहे. आणि त्याचा उपयोग आपण बऱ्यापैकी घेतोय. एक गॅमा नावाचं पुन्हा एक असं तंत्रज्ञान आलं आहे. गॅमामध्ये आपण जे प्रेझेंटेशन्स तयार करतो तर ती प्रेझेंटेशन्सचा एक साचा तयार करून मिळतो. म्हणजे आपण जे टायपिंग करत बसतो आणि नंतर माहिती ॲड करतो तर एक रेडीमेड मिळेल. समजा मी म्हटलं की मला मनरेगा योजनेबद्दल एक सादरीकरण करायचं आहे, त्याचा एक ढाचा ते तयार करून देईल. त्याच्यात मग मी नांदेड जिल्ह्याविषयकचा जो काही डेटा असेल, जे काही माहिती असेल ते भरेल आणि माझं परिपूर्ण होईल. म्हणजे श्रम वाचवण्यासाठी हे आपण सगळ्याचा वापर करतो. शासकीय यंत्रणांमध्ये पण आता मोठ्या प्रमाणावरती आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुरू झाला आहे. आपण नुकतीच 2-3 दिवसांपूर्वी बातमी वाचली असेल की मंत्रालयातली सुरक्षा किंवा रस्ता सुरक्षा याच्यामध्ये सुद्धा आता महाराष्ट्र शासन कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर जो आहे तो करणार आहे. याचे अनेक फायदे आहेत आणि विशेषतः जर आपण पत्रकारितेच्या संदर्भात म्हटलं तर अनेक त्याच्या क्षमता आहेत ज्या आपण त्याच्यावर खरं तर चर्चा करायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बातमी तयार करणे. जर आपण त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स टूलला शिकवलं की बातमी कशी असावी, त्याची एक हेडलाईन असावी, हेडलाईन नंतर ठिकाणाचं नाव, तारीख, त्यानंतर एक त्याचा ओळख करून देणारा एक इंट्रोडक्शनचा पॅरेग्राफ, मग त्या बातमीचा पूर्ण गाभा आणि शेवटी त्याचं एक प्रकारे तथ्य किंवा त्याचं एक आपण कन्क्लुजन देतो, सारांश. अशा प्रकारचं जर आपण त्याला काही चांगल्या बातम्या फीड केल्या तर त्याला लक्षात येते की दिलेल्या माहितीची बातमी कशी बनवायची. आणि आपण नंतर जर त्याला फक्त त्रोटक मुद्दे जरी दिले की आज 4 वाजता कार्यक्रम सुरू झाला, यांचं स्वागत झालं, त्यानंतर असं भाषण झालं, भाषणात हे मुद्दे फक्त बुलेट पॉईंट टाकले तर त्याची ती पूर्ण बातमी करून आपल्याला देऊ शकते. इथपर्यंत ChatGPT किंवा जेमिनी किंवा आता ट्विटरचं ग्रॉक नावाचं एक तसंच पद्धतीचं ॲप्लिकेशन आलेलं आहे, हे इथपर्यंत आपल्याला ते बातमी तयार करून देऊ शकतात. आणि नंतर अर्थातच आपण ती बातमी एडिट करू शकतो किंवा त्याच्यात काही सुधारणा करू शकतो. किंवा दुसरं असं होतं की आपण घाईघाईमध्ये टायपिंग करतो, बऱ्याचदा त्याच्यात शुद्ध लेखनाच्या चुका होतात, काही शब्द मिस होतात, त्याचं पूर्ण करेक्शन आपल्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स करून देते. अर्थात आजच्या घडीला आपण जर विचार केला तर हे फक्त इंग्रजी भाषेमध्येच सद्यस्थितीत उपलब्ध आहे, परंतु हळूहळू जसा याच्यामध्ये शोध होत राहील, जसं जसं तंत्रज्ञान विकसित होईल, एक दिवस निश्चितपणे मराठीमध्ये आणि इतर सगळ्या आपल्या भाषांमध्ये सुद्धा अशा प्रकारचं तंत्रज्ञान हे येईल. दुसरं आहे की इमेजेस किंवा व्हिडिओज तयार करण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. आपल्याकडे बऱ्याचदा त्या घटनेचा कुठल्याही प्रकारची अशी इमेज नसते, तेव्हा आपण इन्सर्ट फोटो किंवा एक फाईल फोटो वापरतो, तर त्याच्याऐवजी आपण तो फोटो त्याला ऑर्डर देऊन तयार करू शकतो. उदाहरणार्थ एखादी समजा बातमी द्यायची असेल की एखाद्या खेळाडूनं शतक केलं, तर मी ते AI टूलला सांगू शकतो की मला त्या खेळाडूचा शतक साजरं करतानाचा फोटो तयार करून दे. तो एक कृत्रिम फोटो तयार होईल, परंतु तो तात्काळ मला वापरण्यासाठी ओरिजिनल फोटो येईपर्यंत किंवा कदाचित जर काही ठिकाणी आपल्याला फोटोज मिळत नाही तर तशा प्रकारचे फोटो आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून तयार करू शकतो. अर्थात यासाठी आपल्याला थोडंसं लीगल फ्रेमवर्क जे आहे ते तपासावं लागेल, त्याच्याविषयी मी थोडा नंतर बोलेलच. किंवा व्हिडिओच्या बाबत आपण बघतो की बऱ्याचदा ज्या घटना होऊन जातात आणि त्याचे व्हिडिओ उपलब्ध नसतात, तर ते आपल्या डिजिटल इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपण त्याचे व्हिडिओज कार्टून स्वरूपात किंवा ॲनिमेशन स्वरूपात दाखवतो. विशेषतः अपघात, दोन ट्रेनचा अपघात कसा झाला किंवा एखाद्या विमानाचा अपघात दुर्दैवी जेव्हा होतो तेव्हा कसा झाला हे आपण दाखवतो. परंतु हे जे आहे हे सुरुवातीला फक्त काही जे एक्सपर्ट लोक होते तेवढेच करू शकायचे ॲनिमेशन इंडस्ट्रीमधले. आता हे आपण कोणी पण करू शकतो. आपण जर त्या टूलला तसं सांगितलं किंवा ती बातमी त्याला फीड केली, दोन ट्रेनचा अपघात उदाहरणार्थ 2 वर्षांपूर्वी ओडिसामध्ये झाला होता, आपण ती बातमी टाकल्यावर याचा व्हिडिओ करून दे म्हटल्यावर ते त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्याला तयार करून देऊ शकते आणि आपण तो एक डेमॉन्स्ट्रेशन म्हणून किंवा काय झालं असेल त्याची एक प्रतिकृती म्हणून तो व्हिडिओ तिथं दाखवू शकतो. अशा प्रकारच्या या नवीन तंत्रज्ञानाचा वापर आधीच आपले बरेचसे न्यूज चॅनल्स वगैरे करत आहेत. अगदी आपल्या भारतामध्ये एक कृत्रिम आर्टिफिशियल इंटेलिजन्स असणारा न्यूज अँकरसुद्धा एका चॅनलने उभा केला होता आणि त्या अँकरनी ज्या बातम्या दिल्या होत्या त्याच्यामध्ये अर्थात ते थोडंसं यांत्रिक वाटत होतं, परंतु जर मुद्देवाईज बघितलं तर ते एकदम व्यवस्थित अशा प्रकारचं दिलं होतं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा जो नेहमी आपल्या पत्रकार बांधवांना पाहिजे असतो की जनतेचा प्रतिसाद कसा आहे एखाद्या बातमीचा. जेव्हा आपण एखादी बातमी यूट्यूबवर टाकतो किंवा आपल्या पोर्टलवर टाकतो किंवा जनतेकडे जाते आणि जनता त्याच्यावर अभिप्राय देते. पूर्वीच्या काळी संपादकास पत्र असायचं, ती सगळी पत्र जमा व्हायची, त्यातली काही निवडक छापल्या जायची. आज असं आहे की अनेक माध्यमातून आपल्याला फीडबॅक येतो. तर हा सगळा फीडबॅक एकत्र करणं, मग कोणी व्हॉट्सॲपवर पाठवू शकते, कोणी ट्विटरवर त्या लिंकखाली कमेंट करते, कोणी यूट्यूबवरती हे करते. यूट्यूबवर अगदी लोकांनी किती वेळात ती बातमी पाहणं थांबवलं, 3 मिनिटांची बातमी असेल, लोकांनी 30 सेकंद बघितली, तो सुद्धा एक फीडबॅक असतो. तर ते सगळं एकत्र करून तुम्हाला एक रिपोर्ट मिळू शकतो की या बातमीमध्ये लोकांना हा भाग जास्त भावलेला आहे 30 सेकंदांचा, मग आपण त्याच्यावर जास्त थोडंसं विश्लेषण करू शकतो किंवा काही सुधारणा जर कोणी सुचवल्यात किंवा एखादी काही तथ्यात्मक फॅक्च्युअल चूक असेल ती सुचवली तर ती सुद्धा आपल्याला याच्यामार्फत कळू शकते. पुढचा महत्त्वाची याची क्षमता आहे पर्सनलाइज्ड न्यूज. आता हा आपला जो एक पारंपरिक पेपर आहे याच्यामध्ये सगळे सेक्शन असतात. म्हणजे पहिले साधारणतः ज्या सगळ्यात महत्त्वाची राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय किंवा राज्यस्तरावरची घडामोडी असतात, मग त्याच्यानंतर आतल्या पानांमध्ये थोडं स्थानिक विषय असतात, मधलं पान संपादकीय असतं, शेवटी क्रीडा, एखादं पान मनोरंजन किंवा शब्दकोडे किंवा वेगवेगळे खेळ असं असतं. परंतु आपल्याला माहिती आहे की सगळे लोक सगळं वाचत नाही, म्हणजे आणि वयानुसार सुद्धा बदलत जातं. मी जेव्हा शाळेत होतो किंवा थोडासा मोठा होत होतो तेव्हा मी फक्त पेपरमधलं क्रीडावालं पान बघत होतो. त्यानंतर थोडा मोठा झालो, अभ्यास करायला लागलो, UPSC MPSC जेव्हा परीक्षा द्यायला लागलो तेव्हा संपादकीयचे पानं, पहिलं पान जास्त वाचायचो. आज जिल्ह्यात काम करत असताना जिल्हा स्पेसिफिक ज्या बातम्या आहेत त्या जास्त वाचाव्या लागतात. तर या अनुषंगानं जर त्या ॲपला कळलं की नेमकी माझी चॉईस काय, मला आवडणारे क्षेत्र कुठले, ते तेवढ्याच बातम्या मला दाखवेल.
आणि हे पण मशीन लर्निंग आहे. ट्विटर याचा खूप चांगला वापर करते. तुम्ही जर ट्विटरवरती क्रिकेटच्या काही ट्विट्स बघितल्या, त्याला लाईक केलं, त्याच्यावर जास्त सर्च केला, त्यानंतर तुम्ही महाराष्ट्रातल्या राजकारणाविषयीचे काही ट्विट्स बघितल्या, त्यानंतर समजा तुम्हाला एखादा तुमचा आवडता कलाकार असेल, आवडती अभिनेत्री असेल, तिचे ट्विट्स बघितले, तिचे काही चित्रपटांबद्दलची माहिती बघितली, इतर काही तुमच्या आवडीचे विषय असतील, एखादा नवीन तंत्रज्ञान त्याविषयी बघितलं, तर तुम्हाला ट्विटर वारंवार तेच दाखवते. तुम्ही क्रिकेटचे बघितल्यावर तुम्हाला ते फुटबॉलच्या बातम्या दाखवणार नाही, क्रिकेटच दाखवते, कारण त्याला तुमचा टाईम पाहिजे, तुम्हाला गुंतवून ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे जर एखाद्या वाचकाला समजा मी तुमच्या वर्तमानपत्राचं पोर्टल किंवा वेबसाईट उघडली आणि मी जर त्याच्यात फक्त नांदेडच्याच बातम्या बघत असेल, तर पुढच्या वेळेस मला ते ऑटोमॅटिकली नांदेडच्याच बातम्या दाखवेल किंवा नांदेडच्या शेजारी जे काही जिल्हे असतील किंवा त्या संबंधित असतील तेवढ्याच बातम्या दाखवेल. ते मला मग कोल्हापूरची बातमी दाखवणार नाही, गोंदियाची दाखवणार नाही किंवा धुळ्याची दाखवणार नाही. अशा प्रकारचे सुद्धा जो पर्सनलाइज न्यूज करण्याचा एक प्रयत्न आहे तो अनेक आपले वेब पोर्टल्स आणि अनेक चॅनल्स करतायत. आणि हे आपणही बघतो यूट्यूबवरती, हे कॉमन आहे की आपण एक व्हिडिओ बघितला की तसेच व्हिडिओ आपल्याला ते सजेस्ट करत राहतात आणि आपण मग त्यातच अडकून राहतो. तर हा एका प्रकारे त्या वाचकाचा किंवा दर्शकाचा लक्ष वेधण्याचा एक खूप चांगला तरीका आहे. अर्थात त्याच्यात नकारात्मक बाजू पण आहे की मी काय सर्च करतो ही माहिती कोणतरी तिसरा व्यक्ती घेते आणि त्या अनुषंगानं कदाचित जाहिरातींसाठी सुद्धा त्याचा वापर केला जाऊ शकतो.